आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
गुजरातच्या वलसाड हापूस म्हणून भौगोलिक मानांकन मिळावी अशी मागणी करण्यात आली असून त्याबाबत आयोगापुढे दावा सुरू आहे. याबाबत कोकणातल्या आंबा बागायतदारांच्या माध्यमातून डॉक्टर विवेक भिडे कोकणाची बाजू मांडत आहेत. हापूस या नावाला मानांकन मिळालं आहे. आमचा विरोध कुणाला नाही, पण आमचा हापूस आमच्यासाठी म्हणजेच कोकणासाठी संरक्षित राहावा ही आमची मागणी आहे. जर मानांकन वलसाड हापूसला दिलं गेलं तर या संदर्भात आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ, अशी स्पष्ट भूमिका डॉक्टर विवेक भिडे यांनी मांडली आहे.
हापूस मानांकन वलसाडने क्लेम केलेला आहे किंवा मागणी केलेली आहे आपण म्हणूया, त्याला विरोधाचं नेमकं कारण काय ते थोडक्यात.
आपल्या कोकणातील हापूसला 2018मध्ये GI मानांकन मिळालं, ते हापूस या नावानं मिळालं. त्याच्या पाठीमागं कोकण हापूस किंवा रत्नागिरी हापूस असं काही नसून आपल्याला फक्त हापूस या नावाने मानांकन मिळालं. जसं मी अनेक वेळा सांगतो की फळांचा राजा आंबा आणि आंब्यांचा राजा हापूस, आणि तो फक्त कोकणात होतो. यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आपल्याला मानांकन मिळालेलं आहे. अशा पार्श्वभूमीवर हापूस हे नाव आंब्याच्या मार्केटिंगमध्ये परवलीचा शब्द आहे. गेली 3-4 वर्षात, 5 वर्षात लोकांच्या ट्रेडिंगमधल्या लोकांच्या, त्याचप्रमाणे इतर प्रदेशात आंबे पिकवणाऱ्या लोकांच्या लक्षात यायला लागलं की आता आपल्याला हापूस हे नाव वापरता येत नाहीये, कायदेशीरदृष्ट्या ते गैर आहे. आणि म्हणून मग पहिलं याचं उदाहरण मी देईन की मालावी देशात असंख्य प्रमाणात आपल्या आंब्याची लागवड झालेली आहे. तिथून 2015-16 पासून मलावी हापूस या नावानं आपल्या देशामध्ये आंबा येत होता. 2018ला जसं आपल्याला हे मानांकन मिळालं, त्याच्यानंतर आपण अनेक व्यासपीठावर अनेक कायदेशीर बाबी पूर्तता केल्यानंतर 2019 पासून मलावी देशातून आंबा आपल्या देशात येतोय. तो इथून नेऊन लावलेल्या झाडांचाच आहे, पण तो आता मालावी मँगोज या नावाने येतोय, तो आता हापूस या नावाने येत नाही. हे संरक्षण आमचं आम्हाला अबाधित राहावं ह्यासाठी आपण कोणालाही विरोध करत नाही आहोत, तर आपण आपली बाजू मांडतोय आणि लोक आपल्याला विरोध करताय हे नाव तुम्हाला घेता येणार नाही. आम्हाला वलसाड हापूस हवं असेल, कोणाला शिवनेरी हापूस हवं असेल, कोणालाही उद्या आणखीन हापूसच्या नावाच्या मागे काहीतरी लावून हवं असेल, आपापल्या प्रांताचं नाव लावून. आमचं म्हणणं आहे आमचा प्रांत हा हापूससाठी राखीव आहे. आमच्या प्रांतात जो आंबा पिकतो, जो आमच्या किनारपट्टीला होणारा आंबा विशिष्ट रंग, अनेक अनेक फॅक्टर्स आहेत, जो आहे तो इतरत्र होत नाही. त्यामुळे आमचं नाव आमच्यासाठी सुरक्षित राहावं ही आमची भूमिका आहे.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हापूस आंबा जगप्रसिद्ध असताना, त्याला पूर्वीच मानांकन मिळालेले असतानाही गुजराती मात्र आपल्या वलसाड आंब्याला नामांकन मिळावे म्हणून प्रयत्न करू लागले आहेत. याबाबत दोन्ही जिल्ह्यातील आंबा बागायतदार संतप्त झाले असून याबाबत आता लवकरच एक मोठा लढा उभारला जाऊ शकतो असं बोललं जात आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.